सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा 27 जुलैला वाढदिवस आहे. सर्व शिवसैनिक आणि सगळेच आम्ही अतिशय उत्साहाने हा वाढदिवस आम्ही साजरा करतो. विविध उपक्रम, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवले जातात. या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातही आमचे युवा सेनेचे सुशांतजी नाईक यांनी कीर्तन महोत्सव, भजन स्पर्धा या निमित्त आयोजित केलेली आहे. भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले 4-5 वर्षापासून आपण काजू कलम ही गरजू शेतकऱ्यांना वाटत आलेलो आहे. त्याच वेळेला आपण कारखान्याचंही त्यावेळेला आपण आपली योजना सांगितली होती, त्याप्रमाणे आपला कारखाना हा आता निवडणुकीचे आचारसंहिता संपल्यानंतर आपले ठराव मंजूर होऊन आपल्या ताब्यात आता कारखाना आलेला आहे. आणि जो काही शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता की तुम्हाला भागधारक करून घेणार मोफत, तो आता आपण पूर्णत्वास आणतोय. लवकरच आपण सर्व जे शेतकरी ज्यांनी ज्यांनी त्यावेळेला आमच्याकडनं काजू कलमं घेतली होती आणि त्यावेळेला ते शेतकऱ्यांना आपण त्यावेळेला त्यांनी लाभ घेतला होता त्या बळीराजा आत्मसन्मान योजनेचा, त्या सर्वांना आपण विनामूल्य भागधारक कारखान्यामध्ये करून घेणार आहोत. यावर्षी आता उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या 63व्या वाढदिवसाला आपण 6300 काजूची कलम 7 नंबर जातीची ही आपण या भागामध्ये पूर्ण विधानसभेमध्ये देणार आहोत. प्रत्येक विभागवार गेल्या 15 ते 20 दिवस किंवा महिनाभर ही योजना आम्ही चालू ठेवणार आहोत. ज्या ज्या प्रत्येक विभागातून जशी जशी शेतकऱ्यांची नोंद येईल तशी तशी त्या त्या भागात सगळीकडे योजना काजू कलमांचा वाटप केला जाईल.
यामध्ये जवळजवळ बऱ्याच दिवसापासून आपण पाहत आलेलो आहे. 2-3 महिने नवीन खासदार हे ज्यावेळेला नियुक्ती झाल्यानंतर, त्यांची नियुक्ती झाल्यानंतर 3 महिने आम्ही त्यांना वेळ दिला की काय या भागामध्ये काय बदल करताय ते आम्ही पाहत होतो. पण मला अतिशय खेदाने पण सांगायचं आहे आणि त्यांनाही प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही खासदार होण्याच्या आधी ज्यावेळेला राज्यसभेवर होता त्यावेळेला जर त्यांची स्मरणशक्ती चांगली असेल तर त्यांनी स्मरणशक्तीवर ताण द्यावा आणि इथे त्यांनी एक गरजूंची योजना, घरकुल योजनेचा शुभारंभ केला होता, त्याचं भूमिपूजन केलं होतं, जी पंतप्रधान आवास योजना. आणि त्यावेळेला मोठ्या त्यांचे नौटंकीबाज चिरंजीव इथला टिल्ले आमदार त्याने त्याच्यावरती मोठं भाष्य केलं होतं की आम्ही गरिबांना घरं देणार, पंतप्रधानांची योजना आहे, कोणी याच्यापुढे घराशिवाय वंचित राहणार नाही. आणि 5,000 रुपये प्रत्येक गरिबाकडनं जमा केले. त्या अफोर्डेबल स्कीमचं काय झालं? ती लोकांना घरं मिळणार की ही तुम्हीच लाटली, त्यात तुमची भागीदारी किती, हे एकदा सगळ्या लोकांसमोर स्पष्ट होऊ द्या. म्हणजे मंत्री असताना तर एकही क्लस्टरचा तुम्ही उद्योग आणू शकला नाहीत, एकही तुम्ही स्मॉल स्केल इंडस्ट्री, सूक्ष्म लघु मध्यममधला कुठल्याच खात्याचा काय तुम्ही उद्योग आणू शकला नाही. पण हे जे काय खोटे तुम्ही आणलेले आहेत किंवा खोटे जे काही तुम्ही लोकांसमोर उभं केलेलं आहे वातावरण, आणि आज लोकांना ज्या भूलतापा देऊन किंवा लोकांना ज्या प्रकारे आमिष देऊन धमक्या देऊन जो तुम्ही विजय संपादन केला आहे तर तो लोकांच्या सत्करणी लागू द्या. जर कोण या भागाचं ज्यावेळेला तुम्ही नेतृत्व करताय की या भागामधून ज्यावेळेला तुम्हाला जनतेकडनं तुम्ही विजय संपादन करून आज तुम्ही खासदार झालाय, त्या खासदारकीतून या जनतेचा विकास होईल अशी आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करायची की नाही हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे की परत राणे परिवारापुरतंच काम करणार आहात ते तरी एकदा जनतेला समजू द्या. आता तुमचा आमदार, टिल्ल्या आमदार हा सगळीकडे आता तिकडे महाडमध्ये जात असतो. हल्ली जसं काय राष्ट्रीय स्वराज्य संघाचा मोठा झेंडा घेतल्यासारखा संपूर्ण याच्यात फिरत असतो आणि हिंदूंचा कैवारी असल्यासारखे मोठ्या मोठ्या वल्गना करत असतो. पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये जी काही स्टंटबाजी करतो, म्हणून मी त्याला स्टंटबाज म्हणतो, जी काही स्टंटबाजी करतो, ज्या वेळेला महाशिवरात्र होती, मोठा महादेवाचा पुतळा उभा केला आणि जसं काय शिवभक्त असल्यासारखं स्वतःवरचा आव आणला आणि या जनतेला दाखवलं की मी किती हिंदूंचा कैवारी आणि मी किती हिंदूंसाठी काम करतो, देवी देवतांचं मी पूजन करतो. पण मला वाटतं थोडी तरी त्यांना जर बौद्धिक त्यांची क्षमता असेल तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळेला तुम्ही असे मोठे स्टॅच्यू किंवा जे काही पुतळे आपण उभे करतो ते जर परमनंट नसतील, टेम्पररी असतील, तर त्यांचा विधिवत लगेच त्यांचं विसर्जन पूजन करून त्यांचा विधिवत उतरवावे लागतात. आज देवगडमध्ये पावसाळ्यात तो थर्माकोलचा पुतळा कोलमडून रस्त्यावर पडला, त्याचे तुकडे झाले. हीच तुमची हिंदूंबद्दल असलेली भावना आहे का? हीच तुमचे देवदेवतांच्यावरती असलेलं प्रेम आहे का? हे स्टंटबाजी बंद करा. जनतेला तुमचा खरा चेहरा दिसलेला आहे. हा स्टंटबाज आमदार आहे आणि हा नेहमी असेच स्टंट करतो. आज देवगडच्या जनतेलाही समजलेलं आहे की याला देवी देवतांचं काही प्रेम नाही, फक्त आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे, संघाचं कुठेतरी आपल्याला पाठबळ मिळालं पाहिजे, RSSचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, म्हणून ही काय जी काय स्टंटबाजी करायची करतोय, ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारे लोक विश्वास ठेवणार नाही. येत्या 3 महिन्यात हा काय टक्केवारीचा त्याचा खेळ आहे, मग तो भुईबावड्याचा घाट असेल किंवा तिकडचे असेल, या भागीदारीमधून जे काय त्याने कमवलं आहे ही त्याची शेवटची वेळ आहे. याच्यानंतर त्याला घरी बसायचं हे त्याने नक्की लक्षात ठेवावं. ना जर खरोखर त्याला जर तसं वाटत असेल ना सेटलमेंट मला जमते, तर तुमच्यासारखा पक्षातून सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी मी कधीच सत्ता पक्ष बदललेला नाही. तुम्ही आजपर्यंत राणे परिवाराचा या संपूर्ण सिंधुदुर्गातल्या जनतेला इतिहास माहिती आहे की प्रत्येक वेळेला त्यांनी जी काही पदं घेतली आहेत, ज्यावेळेला त्यांनी पक्ष बदलला हा फक्त सत्ता भोगण्यासाठी बदललेला आहे. आणि आम्ही जो पक्ष सोडला हा फक्त राणेंसारखा हा नरकासूर वाढू नये आणि म्हणून त्याला विरोध आणि त्या विरोधी असलेल्या व्यक्तींना सगळ्यांना ताकद मिळावी आणि त्यांना न्याय देता यावा म्हणून आम्ही त्याच्या विरोधात नेहमी उभे राहिलेलो आहे. मला सेटलमेंट करायची किंवा भागीदारी करायची गरज नाही. आणि त्यांना जर तसं वाटत असेल नितेश तर त्यांनी अजितरावांना आज जे काय तुम्ही भारतीय जनता पक्षात गेलायत ना, तिथे अजित गोगटे आहेत, सदा ओगले आहेत आणि सर्वात मोठे तुमचे बॉस पालकमंत्री रवींद्र चव्हाण आहेत, त्यांना विचारा की अतुलराव राणे सेटलमेंट करतो की तत्वाशी बांधील आहे, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगतील. आणि त्यातलं तुम्हाला काही समजत नाही, तुमच्या परिवाराला तत्व हे माहितीच नाही, फक्त तुम्हाला सेटलमेंट आणि त्यातून सत्ता एवढंच तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसणार पण नाही. आपण काजू 6300 काजू कलम आपण या भागामध्ये देतोय, 7 नंबर जातीची. दरवर्षी आपण पहिले 50,000 काजूची कलमं या पूर्ण विभागात देत होतो. यावर्षी आपण 6301 प्राथमिक 63 वय आहे आमच्या 63वा वाढदिवस आहे आदरणीय उद्धवजींचा, म्हणून 6300 काजूची कलमं आपण प्राथमिक स्वरूपात देतोय. पण आपला प्राथमिक उद्देश आहे की जो आम्ही शब्द दिला होता की ह्या सर्व शेतकऱ्यांना ज्यावेळेला मी काजूची कलमं देणार त्यावेळेला त्यांना शब्द आहे की तुम्हाला तुमची हक्काची बाजारपेठ ही मी उभी करून देणार आणि तुमचा हक्काचा कारखाना मी उभा केलेला आहे. हे त्या त्या सर्व शेतकऱ्यांना मी विनामूल्य भागधारक करणार आहे. कोणाकडनंही एक रुपया घेतला जाणार नाही. जो कोण प्रत्येक शेतकरी ज्याचे ज्याच्याकडे काजूच्या बिया आहेत, त्यांचं उत्पन्न आहे, ते त्यांनी काजू कारखान्यात घेऊन यायचं आणि त्यांना त्याचा भागधारक केलं जाईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.